नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक सहा क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्रा छत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्रा तेवीसशे अठरा, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र दोन हजार चाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे बावन्न, सरसंद्र सहा हजार पाचशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास, सरसंद्र सहा हजार एकशे सतरा, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सातशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे पंच्याहत्तर, सरसंद्र सहा हजार चारशे चौतीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सत्तावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक तीस क्विंटल, कमीत कमी अकरा हजार दोनशे, सरसंद्र अकरा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक अठरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक, सरसंद्र आठ हजार सहाशे बारा, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी नऊ हजार एकशे पन्नास, सरसंद्र दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे चोपन्न रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सहा क्विंटल, कमीत कमी अकरा हजार दोनशे एकतीस, सरसंद्र अकरा हजार तीनशे सोळा, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. करडई आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक्केचाळीस, सरसंद्र चार हजार पाचशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.
शेतमाल soybean आवक बावीसशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे चाळीस, सरसंद्र चार हजार तीनशे सत्तावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल soybean जाते पिवळा आवक बारा हजार चारशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे साठ, सरसंद्र चार हजार तीनशे अडतीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील soybean चे व्हिडिओ बघण्यासाठी.